आता आपण सोशल मीडियावर बऱ्याचशा रील्स बघतोय ज्याच्यामध्ये ही दोस्ती तुटायची नाही. ही रील्स आता जेव्हा तुम्ही बघता तेव्हा आता नक्की काय वाटतं?
रील बघताना डोळ्यातले अश्रू थांबत नाहीत, कारण मैत्री तशीच होती.
जीव कासावीस झाला, श्वास हा अडला जरी, दाटला अंधार आणि संपला रस्ता जरी, श्वास अडलेल्या मनाला मित्र ठोक्यासारखा, मित्र हा वणव्यामध्ये गारव्यासारखा.
पण एक मित्र म्हणून, सखा म्हणून जर तुम्हाला आता अजित पवारांना काही सांगायचं असेल तर तुम्ही काय सांगाल?
आज अवक्त आहे, आज भावना भरून येतात, आज नाही बोलू शकत. खूप बोलण्यासारखं आहे, खूप आठवणी आहेत, खूप असे सहवासाचे क्षण आहेत की जे नजरेसमोर आल्याच्यानंतर मी स्वतःला आवरू शकत नाही.
नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं Max Maharashtra मध्ये. दादा जाऊन आता तशी बरीच दिवस झालेली आहेत. दादांनी सगळ्यात जास्त राजकीय काळ कुणाबरोबर घालवला असेल तर तो तुमच्याबरोबर घालवलेला आहे. दादा गेलेत, आपल्यात नाहीत, ही बातमी तुमच्यापर्यंत कशी आली?
त्या दिवशी सकाळी ज्यावेळेला दादांजवळ मला बोलायचं होतं, रात्री काय मी चर्चा केलेली होती, ती त्यांना सांगण्यासाठीच मी मुशेंना फोन केला. त्यावेळेला एक 10 मिनिटामध्ये विमान उतरेल असं मला मुशे बोलले होते आणि 10 मिनिटांनी ज्यावेळेला मुशेंचा फोन आला तो आक्रोश करतच आला आणि तो आक्रोश घात झाला असं म्हटलं आलं, म्हणजे दादांचं विमान कोसळलं. त्याला मी पण कोसळलोच, कारण गेल्या 40 वर्षाची निकोप मैत्री, जिथे आपण आहोत इथे जर किमान 25-30 वेळा आले असतील. इथली लागवड, इथे काय असावं, फळझाडं कशी लावावीत, फुलझाडं कशी लावावीत, गोठा कसा तयार करावा, लॉन कसं तयार करावं, कुठे कुठली झाडं लावावी, त्याच्यासाठी अनेक वेळेला ते बोलत आले. त्यांचं एक वेगळं पैलू मी पाहिला, अनुभवला, पाहिला म्हणजे अनुभवला आणि तो दीर्घकाळ अनुभवला. दादा राजकारणी आणि दादा भावनिक हे दोन खूप बाबी भिन्न आहेत. जितके दादा भावनिक, राजकारणामध्ये प्रत्येकजण आपापली भूमिका बजवायला लागतच असते, त्याला काय राजकारण ते राजकारणच आहे. पण भावनिक दादा, कुटुंबवत्सल दादा, मैत्रीपूर्ण दादा, हे दादा खूपच वेगळे. आणि माझ्यासाठी तर ते मी भाग्यवान आहे की गेले अनेक वर्ष त्यांची जीवाभावाची साथ करण्याची, निभावण्याची संधी ही मला माझ्या आयुष्यामध्ये मिळाली. माझ्या आयुष्यातला सर्वात तो एक मोलाचा ठेवा आहे की दादांचा सहवास.
दादांचं आयुष्य हे खरं तर खूप अप अँड डाऊन्समधनं गेलं, खूप इमोशनल होते हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण हे अप अँड डाऊन्स तुम्ही स्वतः जवळनं पाहिलेले आहेत, याच्याबद्दलचे काही किस्से तुम्हाला आठवत आहेत का?
नाही, खूप किस्से आहेत. म्हणजे 99च्या मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये माझा सहभाग होण्याच्या मधलं मुख्य कारण आदरणीय साहेब होतेच, पण दादांशी चर्चा करून मी निर्णय करावा अशी साहेबांची सूचना होती. त्यावेळेपासून त्यांचं आमचं माझं पॉलिटिकल बॉन्डिंगही झालं आणि मैत्रीमध्ये सुद्धा तिथून एक प्रवास सुरू झाला. आणि त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं की अनेक अप अँड डाऊन्स येत गेले राजकारणामध्ये, पण ते निर्धाराने या प्रत्येक गोष्टीला त्या ठिकाणी तोंड देत आले. त्यांचा निर्धार, अनेक वेळेला त्यांची सुद्धा कमालीची सहनशक्तीता आणि एक विलक्षण प्रशासनावरचा वकूफ हे मी अनुभवलं. किंबहुना माझ्या स्वतःच्या राजकीय जीवनावरती सुद्धा त्यांच्या या सगळ्या त्यांचा सहकार्य म्हणून एक वेगळा प्रभाव पडला की नाही, आपणही तितक्या दुर्दम्य इच्छाशक्तीने लोकांची सेवा केली पाहिजे, आपलं दायित्व जनतेशी आहे, हा एक भाग आला. पण त्याचबरोबर दादा खूप मोकळे होते. म्हणजे आम्ही प्रवास गाडीने जर काय करायचा झाला 2 तास 3 तास इथून पुणे, इथून मुंबई किंवा दौऱ्यामध्ये, तर मग जुनी गाणी ऐकणं, त्या गाण्यामध्ये रमणं, त्याच्यामधले आणखीन काय किस्से सांगणं, हे जे काय त्यांचा त्या बाबतीमधलं जी म्हणजे आवड जी होती ती आवड त्यांनी अनेक वेळेला व्यक्त केली. काही वेळेला आमच्या पक्षाची अधिवेशनं व्हायची, त्या अधिवेशनामध्ये मग संध्याकाळी आम्ही मनोरंजनाचा कार्यक्रम करायचो. आत्तासुद्धा दादांचा वाढदिवस, त्याच्यानंतर एक मी मुंबईला कार्यक्रम ठेवला होता, त्याला मी येऊ शकलो नाही. दिल्लीमध्ये त्यावेळेला पंतप्रधान महोदयांचं उत्तर होतं. त्या कार्यक्रमाचा आनंद ज्या पद्धतीने दादांनी घेतला, एक सुंदर असा गायनाचा कार्यक्रम होता. मराठी भावगीतं असतील, हिंदी असतील, जुनी गाणी असतील, या सर्वांचा दादा रसिक, दिलदार दादा, रसिक दादा.
प्रदेशाध्यक्षपद आणि त्याबरोबरीनं हे जवळचे मित्र, ह्या दोन्हीवरची तारेवरची कसरत ही तुमची खरं तर होती, पण दादा सोबत होते. एकंदरीतच दादा, आम्ही जेव्हा स्क्रीनवर त्यांना पाहतो तर ते अचानकपणे चिडायचे, कधी अगदीच विनोद करायचे. भाषणातले त्यांचे विनोद जे आहेत ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तुमच्याबरोबर दादा नक्की कधी रागवायचे, तुमच्यावर चिडायचे का?
एक असं आहे की विनोद किंवा सांगणं हे व्हायचंच, चिडणं अपवादात्मक व्हायचं, म्हणजे चिडणं नसायचंच ते. त्यांना काय वाटतं ते त्यांचा एक आवाज असा होता की आपल्याला असं वाटायचं की दादा चिडलेले आहेत. अनेकांना दादा चिडलेले आणि दादा नॅचरल याच्यातला फरक कळलाच नाही. दादांचा आवाजाचा दराराच असा होता की अनेकांना त्याच्यातून वाटायचं की दादा काहीतरी चिडलेले आहेत, काहीतरी प्रतिक्रिया देत आहेत. माझ्या संदर्भामध्ये जरूर काही वेळेला त्यांनी मला सांगितलं असेल की हे करणं योग्य आहे, हे असं करणं योग्य आहे. मला जे वक्तव्य व्हायचं होतं ते मी त्यांना सांगायचो. कारण आमचं ट्युनिंग इतकं जमलेलं होतं की अनेक वेळेला बोलल्यामुळेच काय होतं असं नाही, न बोलता सुद्धा अनेक गोष्टी एकमेकाला कळायच्या. माझ्या मनाला काय वाटतं आहे हे दादा समजून घ्यायचे, दादांच्या मनामध्ये नेमकं काय म्हणजे इतर सगळ्या बाबींच्या मध्ये म्हणजे सहजगत्या कळू शकत होतं. त्यामुळे त्यांनी सांगणं आणि मी करणं असं अनेक वेळेला होण्याची स्थितीच नाही आली, कारण एकमेकाची मनं हे अगोदरच जाणून घेतलेले असल्यामुळे त्या पद्धतीनेच आमची ही गेल्या 30 वर्षाचा प्रवास झाला.
तुम्ही जेव्हा राज्यमंत्री पदाचा तुम्हाला राजीनामा द्यावा लागला त्यावेळेस पहिली व्यक्ती भेटणारी ही दादा होती, तेव्हा तुमच्या दोघांमध्ये नक्की काय झालं होतं?
आदल्या रात्री ज्यावेळेला मला भुजबळ साहेबांचा फोन आला की राजीनामा मागितला आहे आणि मी राजीनामा देण्याचं नक्की केलं, त्याला मी दादांना फोन केला. ते साताऱ्याला होते. सातारा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाच्या निवडीचा प्रक्रिया संपून ते आले होते, कारण मला असं वाटतं त्यावेळेला पार्थचा वाढदिवस असेल की जयचा असेल. आणि मला एवढंच म्हणाले की रात्री मुलांचा वाढदिवस आहे ते करून 7 वाजता मी A10 बंगल्यावरती पोहोचतो. बरोबर 7 वाजता दादा बंगल्यावरती आले. त्याने सांगितलं राजीनामा द्यायची घाई करू नको, मला जे बोलायचं आहे ते पक्षश्रेष्ठींची जरूर त्या ठिकाणी बोलेल. पण एक मोलाचा धीर त्यांनी दिला, कारण माझ्यावरती तो एक राजकीय आघात होता. त्यावेळेला घडलेल्या घटनांच्यामध्ये माझं स्वतःची काही कसूर नव्हती. पक्षाने जरूर आदेश दिला होता की शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष झाले पाहिजेत, पण सदस्यांची मानसिकता नव्हती. त्याच्यानंतर एक कमिटी नेमली गेली. पाचपुतेला प्रदेशाध्यक्ष होते, पिचड साहेब होते. त्या कमिटीने पक्षाचा एक अहवाल दिला, पण त्यावेळेला पहिला आधार मला दिला दादांनी की नाही, हे सुनील काळजी करू नको. त्यानंतर माझा 2 वेळा शपथविधी झाला. एकदा तो झाला मध्ये, ज्याच्यातून सरकारला विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जावं लागलं. आमचे सगळे आमदार बँगलोरला गेले, काही आमदार मातोश्रीला, मातोश्री म्हणजे क्लब, तिथे काही आमदार ठेवले गेले होते. तो प्रसंग घडला माझ्यामुळे, कारण मला मंत्रिमंडळात काय येण्याचा आग्रह हा दादाने घेतला. दादांच्यामुळे मी त्याला दुसऱ्यांदा मंत्रिमंडळामध्ये आलो आणि शेतकरी कामगार पक्षाच्या मंत्र्यांनी राजीनामा दिला. त्यावेळेला जे नाट्य घडलं त्याच्यामध्ये मी केंद्रबिंदू होतो, पण माझ्या पाठीमागे ठामपणाने दादा उभे राहिले. त्यानंतर मी परत राजीनामा दिला. मग शिंदे साहेबांचं सरकार आलं, त्याला मला पुन्हा मंत्रिमंडळामध्ये जाण्याची संधी मिळाली. असा हा पहिल्या 5 वर्षातला प्रवास हा एक असा एक विलक्षण पद्धतीचा झाला. माझ्या जीवनात, राजकीय जीवनामध्ये अनेक चढउतार होत गेले, त्याला भक्कमपणाचा साथ दादाने त्या ठिकाणी दिली. हे नक्कीच.
तुम्ही जे सांगतायत की दादांनी साथ दिली, आता आपण सोशल मीडियावर बरेचसे रील्स बघतोय ज्याच्यामध्ये ही दोस्ती तुटायची नाही, ये यारी सलामत रहे अशा पद्धतीचे गाणे वाजवणारी ही रील्स दिसते. ही रील्स आता जेव्हा तुम्ही बघता तेव्हा आता नक्की काय वाटतं?
रील बघताना डोळ्यातले अश्रू थांबत नाहीत, कारण मैत्री तशीच होती, निकोपपणाची होती, कुठलाही स्वार्थ कोणाच्याही मनामध्ये त्या ठिकाणी नव्हता. एक निखळ मैत्री कशी असावी ते दादांच्या सहवासात राहून मला त्या ठिकाणी अनुभवायला मिळालं. त्याच्यामुळे
अगदी तुमच्या फॅमिलीवर असतील किंवा दादांच्या फॅमिलीवर पणही बऱ्याच वेळेला आरोप करण्यात आले. त्या वेळेला दादा व्यथित होत होते हे स्क्रीनवर दिसत होतं, पण त्याबाबत कधी तुमच्याशी त्यांनी चर्चा केली का?
नाही, चर्चा व्हायची जरूर, कारण या सगळ्या घडामोडीमध्ये प्रकर्षाने मी त्यांच्या समेत असायचो. स्वाभाविकपणे त्या विषयावरती चर्चा व्हायची, त्याच्यातला नेमका मार्ग काय, वस्तुस्थिती काय, कशा पद्धतीने आपण या साऱ्या गोष्टीला सामोरं जायचं, या बाबतीमध्ये आम्ही परस्परांच्यामध्ये बोलायचो आणि त्या पद्धतीनेच आम्ही वाटचाल करत आलो.
NDAमध्ये दादा आले, पुन्हा त्यांनी राष्ट्रवादी पक्षात पुन्हा प्रवेश केला आणि ती जी काही घडामोड होती, ज्यावेळेस सातत्यानं त्यांच्या याच्यावर आरोप होत होते तेव्हा त्यांनी समाधीस्थळावर जाऊन पश्चातापही केला, पुन्हा वेगळा गट स्थापन केला आणि त्यातून होणारी ही राजकीय घडामोड, पण यामध्ये जी माणूस म्हणून त्यांची होणारी जी काही मनस्थिती होती त्याबद्दल कधी त्यांनी तुमच्याशी चर्चा केली?
नाही, एक असं आहे की एक तर दादा स्पष्ट वक्ते, ते त्यांच्या धाटणीमध्ये बोलायचे, त्याच्यामुळे एखादी बाब अजाणतेपणाने बोलून गेली, त्याचं शल्य त्यांच्या मनामध्ये सतत राहिलं. पण Maharashtra चे थोर शिल्पकार स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या समाधीचं जाऊन ते नतमस्तक झाले आणि त्याच्यामुळे अपराधीपणाची भावना त्यांच्या मनात जी होती ती त्यांनी चव्हाण साहेबांच्या समाधीच्या समोर जाऊन जवळपास व्यक्त केली. आता अशा अनेक गोष्टी कळत न कळत घडत असतात की ज्याचं <clears throat> आपल्याला आपण प्रायश्चित असं म्हणू शकत नाही, पण आपण आपल्या मनालाच समजून घेतो, नाही आता <clears throat> माझ्याकडनं न कळत एखादी बाब घडले तर ती आपण वेगळ्या पद्धतीने दुरुस्त करावी. दादा भावनाप्रधान जास्त होते. He was more emotional than the politician. मी जे दादांना अनुभवलं, राजकारणी ते जरूर होते, उत्तम राजकारणी होते, कठोर प्रशासक होते, विलक्षण झपाटा त्यांचा काम करण्याचा होता, पण त्याचबरोबर ती he was more emotional. त्यामुळे त्यांच्या इमोशन्सचे अनेक पैलू किंवा प्रसंग मी माझ्या राजकीय जीवनामध्ये एक त्यांचा सहकार्य या नात्याने अनुभवलेला आहे.
30 वर्षात त्यांनी कधीही तुम्हाला अंतर दिलं नाही, पण आता जेव्हा दादा आपल्यात नाही आहेत तेव्हा तुमच्यावरही या सगळ्याचे आरोप होताना दिसत आहेत. या सगळ्याकडे तुम्ही कसं बघताय?
आता मनाला प्रचंड क्लेश आणि वेदना होतो. एकीकडे दादांसारखे सहकारी नाहीत, जीवाभावाचं कुटुंबातील व्यक्ती कुटुंब प्रमुखच नाहीत, हे दुःख असताना अशा पैसे आरोप होतात. तर राजकारणामध्ये अशा पैसे आरोप होतच असतात, त्याला त्याच पद्धतीने सामोरं जावं लागत असतं. ते जाण्याचं बळ दादाने जे मला दिलं आहे ते सामर्थ्य वापरून पुढे वाटचाल करेल.
एकंदरीतच शपथविधीची ही अतिशय घाई केली आहे असं सातत्यानं बोललं जात आहे, या मागचा नक्की घटनाक्रम काय होता?
नाही, मी याच्या बाबतीमध्ये काय अधिक बोलणार नाही. याचं कारण या संदर्भामध्ये विलिनीकरणाची घाई कोणाला का झाली? पहिला मुद्दा, दादांचं शव अंत्यदर्शनासाठी ठेवलं त्यावेळेलाच विलिनीकरणाची चर्चा ज्या पद्धतीने सुरू झाली हा एक भाग वेगळा आहे आणि विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नेता निवड हा भाग पूर्णपणाने वेगळा आहे. आत्ताचं विधिमंडळ हे आम्ही 2022-23मध्ये एक भूमिका घेतली NDA सोबत जाण्याची, त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही सामोरं गेलो, विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो, त्याच्यातून आम्ही यश मिळवलं. तो हा दादांनी कष्टाने, नेटाने, आत्मविश्वासाने उभा केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्हा सर्व सहकाऱ्यांसोबत घेऊन त्याचा नेता निवडण्याचा अधिकार आमचा आहे, तो आम्ही बजावला.
विलिनीकरण की एकत्रीकरण, नक्की काय ही प्रक्रिया सुरू आहे?
ते तेच सांगतील. मी याच्याबद्दल कधी भाष्यच केलेलं नाही. जे म्हणतात विलिनीकरण का एकत्रीकरण, त्याने या बाबतीमध्ये स्पष्टता द्यावी असंच माझं म्हणणं आहे.
एकंदरीतच म्हणजे आता होईल तर शरद पवारां गटाचं जे आहे ते विलिनीकरणच होणार अजित पवार गटामध्ये, पण जर झालं तर याच्या शक्यता नक्की काय आहे आणि ही चर्चा मुळात सुरू कुठून झालेली आहे?
नाही, आज मला माहीत नाही ना, ही चर्चा ज्याने कोणी सुरू केली ते त्याच्या बाबतीमध्ये अधिक राजकीय प्रकाश टाकू शकतात, ते त्याच्याबद्दलची अधिक माहिती त्या ठिकाणी सांगू शकतात. यापेक्षा मला त्या बाबतीमध्ये काही बोलायचं नाही.
शरद पवार सातत्यानं असं सांगतायत की 12 तारखेपासनं, म्हणजे तारीख देऊन ते सांगतायत की 12 तारखेला या सगळ्याची घोषणा होणार होती आणि चर्चा झालेली होती. अजितदादांनी या संदर्भातली काही चर्चा तुमच्याशी केलेली होती का?
तर एक असं आहे की आदरणीय साहेबांनी जे व्यक्त केलेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये मी बोलणार नाही. मी यापूर्वीसुद्धा 2.5 वर्षामध्ये कधीच, कारण साहेब 6 दशकाचे देशातील एक लोकोत्तर नेतृत्व आहे. आम्ही जे काय घडलो त्याच्यामध्ये साहेबांचे आशीर्वाद खूप मोठे आहेत, पण त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये मी काही बोलणार नाही. ज्या ज्या वेळेला काही प्रश्नचिन्ह निर्माण होतील या बाबतीमध्ये पुढे, प्रश्नचिन्ह नव्हे, ज्या ज्या वेळेला काही बाबी येतील त्या त्या वेळेला त्या बाबतीमध्ये मी नक्की बोलेन.
सुनेत्रा पवारांचं उपमुख्यमंत्री होणं ही एक खरं तर मोठी घटना आहे. पहिलीच महिला उपमुख्यमंत्री मिळालेली आहे Maharashtra ला आणि हे तुमच्या कार्यकाळामध्ये झालेलं आहे. अर्थात त्याला जी पार्श्वभूमी आहे ती अतिशय वाईट आहे, पण तरीही ही ऐतिहासिक घटना आहे. या निर्णयाकडे तुम्ही कसं बघता?
एका दुर्दैवी आणि शोकाकुल मनस्थितीमध्येच आम्ही असताना एक वैज्ञानिक जबाबदारी म्हणून विधिमंडळ पक्षाच्या नेतृत्वपदी वहिनींची निवड आम्ही सर्वांनी मिळून अत्यंत एकमताने त्या ठिकाणी केली. हे करण्याच्या पाठीमागची आमच्या सर्वांची भूमिका दादा आणि जो परिवार दादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उभा केला, वहिनींचा सुद्धा सहभाग या परिवारामधला खूप मोठा आहे. आणि असा दुर्दैवी प्रसंग आल्याच्या नंतरसुद्धा ज्या धीरोदत्त पद्धतीने त्या सगळ्या प्रसंगाला सामोरं जात आहेत, सहकाऱ्यांना सावरत आहेत, त्या स्वतःही सावरत आहेत, अशा वेळेला एक महिला उपमुख्यमंत्री ही म्हणजे एकतर ज्या परिस्थितीमध्ये झाली त्याचं शल्य दुःख आमच्या आयुष्यात शेवटपर्यंत राहील, आमचं आयुष्य असेपर्यंत. पण त्या झाल्या त्याचा एक ह्या दुर्दैवी परिस्थितीमध्ये महिला मुख्यमंत्री, दादांच्या सुविद्य पत्नी, गेले 20 वर्ष 25 वर्ष समाजकारण, दादांचा विवाह होऊन अनेक वर्ष झाली, पण गेले 99 सालापासूनची दादांना त्यांनी दिलेली साथ बारामतीच्या विकासात, मग शैक्षणिक क्रीडा क्षेत्र असेल, महिला बचत गट असेल, स्वच्छता असेल, पर्यावरण असेल, इतर काही बाबी असतील, यामध्ये त्यांनी दिलेली साथ ही खूप मोलाची त्या ठिकाणी ठरली. म्हणून स्वाभाविकपणाने त्यांच्याकडे नेतृत्व जाणं हे स्वाभाविकच आहे.
ही जी घटना आहे ही खरं तर राजकीयदृष्ट्या आणि Maharashtra तील जनतेलाही अजूनही Maharashtra सावरलेला नाहीये, पण अचानकपणे हे गेल्यानंतर आता देशाचं नेतृत्व या पक्षाचं कोण करणार असे अनेक प्रश्न आणि संभ्रम आणि चर्चा उपस्थित झालेल्या आहेत.
नाही, ते संभ्रम आणि चर्चा ही जवळपास दूर झालेली आहे.
याबद्दल
प्रफुल्लभाईंनीच परवाच्या दिवशी खुलासा केला की कधीही आमच्या चर्चेत त्यांनी कधी इच्छाही नाही व्यक्त केली, कधी त्या नावाची चर्चाही झाली नाही. एक प्रोसिजरचा भाग असतो, आमदारांच्या, कार्यकर्त्यांच्या, संघटनेच्या मनामध्ये असेल तोच निर्णय पक्षाकडनं नक्की त्या ठिकाणी घेतला जाईल.
महिला धोरण असेल किंवा आता महिला उपमुख्यमंत्री ज्या आहेत, हे तुम्ही प्रदेशाध्यक्ष असण्याच्याच या कार्यकाळामधले होते. हे मुळातच अजित पवार गटाचा जो आहे शाहू फुले आंबेडकर यांची विचारधारा घेऊन पुढे जाण्याचं हे दिसतं आहे, स्पष्ट दिसतं आहे. अजितदादांनी हा निर्णय घेतलेला होता की पुरोगामी विचार आपण पुढे न्यायचा, पण तुमच्यासोबत भाजपही आहे. ही तारेवरची कसरत दादांनी आणि तुम्ही मिळून जमवली कशी?
तर आम्ही ज्यावेळेला निर्णय घेतला त्याच वेळेला आम्ही जमवली. NDAमधला आमचा सहभाग बहुजन समाजाच्या हितासाठी होता आणि बहुजन समाजाचं हित आपल्याला साधायचं असेल तर सत्तेमधला सहभाग असला पाहिजे. ही शिकवण Maharashtra चे थोर शिल्पकार स्वर्गीय चव्हाण साहेबांनी दिली. त्या विचारावरती आधारित राहून आम्ही NDAमध्ये सहभागी झालो आणि NDAमध्ये सहभागी झाल्यावर सुद्धा आमचा पुरोगामी विचार, आमचा धर्मनिरपेक्ष विचार सोबत ठेवूनच आमची त्याच्यात वाटचाल झाली. हे अनेक अर्थसंकल्पीय भाषणातून, अनेक अर्थसंकल्पीय तरतुदीतून निर्विवादपणाने आम्ही त्या ठिकाणी दादांनी सिद्ध केलं. याला भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाने सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या पद्धतीने वाटचाल करा, आपण सोबत राहू. देशामध्ये ज्यावेळेला आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता आली, ही आत्ताच नाही आली, 1989 सालापासून देशामध्ये आली. राज्यामध्ये सुद्धा 78 साली पुलोचं सरकार बनलं, 95 साली शिवसेना भाजपचं सरकार बनलं. तिथपासून आत्तापर्यंत अशी ज्यावेळेला आघाड्यांच्या राजकारणाची अपरिहार्यता येते त्यावेळेला वेगवेगळी विचारसरणीसुद्धा देशासाठी, राज्याच्या स्थैर्यासाठी एकत्रित येतात. त्यामुळे वेगळं वागण्याचं काही कारण नाही.
दादांच्या विजनबद्दल सगळ्यांना माहिती आहे, पण एक महत्त्वाची गोष्ट की दादा बारामतीपुरते सीमित राहिले नाही. पुढे त्यांनी अर्बन डेव्हलपमेंटमध्ये जे त्यांचं व्हिजन होतं हे मुळात डेव्हलप कसं झालं आणि ते व्हिजन आता इथून पुढे तुम्ही घेऊन कसं जाणार?
एक असं आहे की दादा दूरदृष्टीचे नेते होते. त्याच्यामुळे ज्यावेळेला ते सहकार चळवळीमध्ये त्यांची सुरुवात झाली, 91ला ते लोकसभेचे सदस्य झाले मोठ्या फरकाने बारामती मतदारसंघातून. त्यानंतर ते राज्यमंत्री कृषी फलोत्पादन या विभागाचे झाले. त्यावेळेपासून त्यांनी एक दृष्टी समोर ठेवली.
त्यांच्यासमोर तो एक विचाराचा वारसा होता की Maharashtra पुढचा 25 वर्षाचा कसा असेल ते ठेवून त्या कालावधीमध्ये सुरुवात करायची. अलीकडे सुद्धा आत्तापासून पुढचा 25 वर्ष Maharashtra कसा असेल याच गोष्टीवरती त्यांचा भर राहिला. आणि त्याच्यामुळे आपण पाहिलं तर आता नागरीकरण मोठ्या प्रमाणावरती वाढत आहे, औद्योगिकरण वाढत आहे. अशा नागरीकरणाच्या पायाभूत सुविधा निर्माण झाल्या पाहिजेत. पण उत्तम त्यांनी वसवलेलं पिंपरी चिंचवडचं शहर आपण पाहू शकतो आहोत. पुणे शहराचा बाह्य भाग ज्यावेळेला पुणे महापालिकेमध्ये आला त्याला त्या बाह्य भागामध्ये सुद्धा शहराच्या पायाभूत सुविधाचं जाळं कसं निर्माण करता येईल यावरती दादांनी भर ठेवला. पण तो केवळ पुणा जिल्हापुरती नाही, सबंध Maharashtra त वेगवेगळ्या जिल्ह्यात, वेगवेगळ्या प्रादेशिक महसूल विभागात, मग पूर्व विदर्भ असेल, पश्चिम विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर Maharashtra असेल, कोकण असेल, पश्चिम Maharashtra तील अन्य जिल्हे असतील, या सगळ्या जिल्ह्यातल्या या वेगवेगळ्या क्षेत्राला पायाभूत सुविधांना गती देण्याच्या दृष्टिकोनातून दादांनी फार मोठ्या प्रमाणावरती मोलाचं योगदान दिलं.
जिल्हा परिषदच्या निवडणुका ज्या आहेत, ज्या आता होतच आलेल्या आहेत जवळजवळ, इथे आता अजित पवार गटाचा परफॉर्मन्स नक्की कसा असणार आहे?
मी आपल्याला विनंती करतो की आमचा उल्लेख अजित पवार गट असा करू नका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, निवडणूक आयोगाने मान्यता दिलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा आम्हाला ते मान्यता दिलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
एक आम्ही खाली लाईन टाकून बाकी निर्णय अंतिम व्हायचा आहे. त्यामुळे अजित पवार गट नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. त्या पक्षाच्या चिन्हावरतीच आम्ही विधानसभेवरती 41 जागा घेऊन निवडून आलो. स्ट्राईक रेट आमचा 72% राहिला. त्यामुळे आमचा परफॉर्मन्स जिल्हा परिषदेमध्ये दादांच्या अकाली जाण्याचा धक्का आमच्या सर्वांच्यावरती बसला आहे. कार्यकर्त्यांना खूप प्रचंड तणावाखाली आहे, तरीसुद्धा जनतेचं पाठबळ आमच्या पाठीमागे, दादांचं कर्तृत्व, दादांचं योगदान प्रत्येक ठिकाणच्या जिल्ह्यामध्ये झालं असल्यामुळे आम्हाला चांगली साथ जनतेची मिळेल असं मला वाटतं आहे.
धन्यवाद, आपण बराच वेळ आम्हाला दिलेला आहे. खरं तर ज्या दुःखामध्ये आता Maharashtra आहे ते दुःखही तुमच्यावर कोसळलेलं आहे, पण एक मित्र म्हणून, सखा म्हणून जर तुम्हाला आता अजित पवारांना काही सांगायचं असेल तर तुम्ही काय सांगाल?
आज अवक्त आहे, आज भावना भरून येतात, आज नाही बोलू शकत. खूप बोलण्यासारखं आहे, खूप आठवणी आहेत, खूप असे सहवासाचे क्षण आहेत की जे नजरेसमोर आल्याच्यानंतर मी स्वतःला आवरू शकत नाही.
ही पोकळी जी आहे ही खरं तर खूप मोठी आहे, ही न भरून निघणारी आहे. Maharashtra ने खूप मोठा विजनचा नेता गमावलेला आहे, पण तुम्ही स्वतः तुमचा एक सखा, जिवलग मित्र गमावलेला आहे. ह्या सगळ्या धाकधुकीमध्ये, या सगळ्या धावामध्ये तुम्ही स्वतःला अजित पवार कसे आठवता?
मी सांगितलं ना, खूप आठवणी आहेत, इतक्या आठवणी आहेत.
उत्तम प्रशासक म्हणून, एक कुटुंबवत्सल म्हणून, एक रसिक म्हणून, एक उत्तम जीवाभावाचा सहकार्यावरती प्रेम करणारा म्हणून अशा खूप आठवणी मनामध्ये दाटून आहेत. अनेक असे क्षण आहेत. खूप वेळ मला त्यांच्या सानिध्यात घालवण्याची संधी मिळाली. अनेक वेळेला आम्ही प्रवास केला, अनेक वेळेला आम्ही राजकारणावरती, साहित्यावरती, क्रीडा क्षेत्रावरती चर्चा केली. असे इतके अद्भुत विलक्षण क्षण आहेत की ते आठवणीमध्येच राहणं हेच पुढच्या आयुष्यामध्ये माझं काम आहे.
अगदीच. दादांना खरं तर आठवायचं असेल तर आपल्याला सुनील तटकरे यांच्याशीच बोलावं लागेल असं म्हणायला हरकत नाही, कारण गेली 30 ते 40 वर्ष सगळ्यात मोठा राजकीय सहवास जो आहे तो आपल्याबरोबर त्यांनी घालवला. Thank you so much, तुम्ही Max Maharashtra ला वेळ दिला.